सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण नांदेड जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप सुंदर असा अनुभव बघणार आहोत. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येक स्वामी भक्ताच्या अंगावरती शहारे उभे राहणार आहे आणि स्वामींची प्रचिती, स्वामींचा महिमा आणि स्वामी सेवा का करावी या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला आज या अनुभवातून मिळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने आज बघावा. चला तर मग आपण या ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील स्वामींचे आगमन कसे झाले, त्यानंतर स्वामींनी मला कशी प्रचिती दिली, काय काय अनुभव झाले आणि माझ्या घरामध्ये जे अशक्य होतं त्या सर्व गोष्टी कशाप्रकारे शक्य झाल्या या सर्वांविषयी आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. स्वामी भक्तांनो, मी स्वामी सेवेत येण्याचं कारण फक्त माझं दुःख होतं. कारण मी जेव्हा माझं लग्न झालं त्यावेळेस आमची परिस्थिती ही खूप हालाकीची होती. त्यानंतर आम्ही शेती करून करून आमचं परिस्थिती ही हळूहळू बदल होऊ लागला होता. आम्हाला माझ्या सासू सासऱ्याने हे लगेचच हे करून दिलं होतं, सेपरेट करून दिलं होतं. माझे दोन दीर, मी, आम्ही सर्वजण सेपरेट होतो. सासू सासरे आमच्यातून वेगळे राहत होते. त्यामुळे कुणाचं काहीच हे नव्हतं एकमेकामध्ये. आमचे सर्व व्यवहार वगैरे सर्व सेपरेट होते. त्यानंतर हळूहळू आमचे मुलंही शिक्षणाला लागले. मुलांचं शिक्षणामध्ये अजिबात लक्ष लागत नव्हतं आणि माझा मुलगा हा खूप हट्टी होता. तो अजिबात ऐकत नसायचा. त्याला एक सांगितलं की तो दुसरंच करायचा. त्यामुळे खूप त्रास मला होत असायचा. त्याच दरम्यान काय झालं ना की आमच्या घरी माझी जी चुलत नणंद आहे त्या काही कार्यक्रम होता त्यानिमित्त घरी आलेल्या होत्या. मी त्यांना सर्व काही घरचं सांगितलं. असंच रात्रभर आमचं बोलणं चालू होतं. मग त्यांनी मला स्वामींचं सेवा सांगायला सुरुवात केली की मग वहिनी, मी पण स्वामींची खूप सेवा करते. माझ्या जीवनात देखील अशाच अडचणी होत्या आणि स्वामींनी आज माझ्या घरामध्ये खूप सारे बदल, चेंजेस केले आहे. तुम्ही देखील ही सेवा एकदा फक्त करून बघा, बघा तुम्हाला किती बदल झालेले दिसतील. आणि मग मी पण सेवा करायला सुरुवात केली. सुरुवातीला स्वामींनी खूप छोटे मोठे अनुभव दिले, कारण मी मनात एखादी जी इच्छा पकडली आणि स्वामींविषयी जर स्वामी सेवेविषयी काही तळमळ व्यक्त केली तर स्वामी ती लगेच पूर्ण करत असायचे. कारण मला अक्कलकोटला जाण्याची खूप इच्छा होती आणि ती इच्छा फक्त स्वामींनी पूर्ण केली. अक्कलकोटचं माझं दर्शन, गाणगापूरचं दर्शन हे खूप छान झालं होतं. तेथून मी स्वामींची मूर्ती, फोटो वगैरे घरी घेऊन आली होती. त्यानंतर खऱ्या अर्थाने स्वामी सेवेला सुरुवात झाली. मग स्वामी चरित्र वाचणे, 11 माळी जप करणे, 11 वेळेस तारक मंत्र म्हणणे अशा माझ्या सेवा सुरू झाल्या. मुलाचा जो चिडचिडपणा होता, हट्टीपणा होता, त्यासाठी काय सेवा करावी हा प्रश्न मी केंद्रामध्ये मांडला होता. त्यांनी सांगितलं की नवनाथ ग्रंथातील 5वा अध्याय तुम्ही संध्याकाळच्या वेळेस 41 दिवस वाचा.
बघा तुमच्या मुलामध्ये किती फरक होईल. संकल्प करा म्हणे. संकल्प केल्यानंतर 41 दिवस रोज संध्याकाळी वाचायचा, 2 अगरबत्ती लावायचा, जी रक्षा पडेल ती घरामध्ये आणि त्या मुलाला हे करायचं, लावायची म्हणे, जी विभूती त्याला खाऊ घालायची. बघा तुमच्या मुलामध्ये किती चेंजेस होते. आणि मग मी खरंच तसं करायला सुरुवात केली. मी 41 दिवसाचा संकल्प केला. नवनाथ ग्रंथातील 5वा अध्याय रोज संध्याकाळी 7 वाजता मी वाचायला सुरुवात केली. त्यानंतर माझे मुलामध्ये खरंच मला हळूहळू चेंजेस दिसू लागले. जो त्याचं तापडपणा, हट्टीपणा होता, ऐकत नव्हता, ते सर्व काही त्याचं बदल होऊ लागले आणि त्याचं शिक्षणामध्ये, अभ्यासात देखील प्रगती होऊ लागली आणि तो खूप हे होऊ लागला. 41 दिवसात मला परफेक्ट, मला जसा मुलगा पाहिजे होता, माझा मुलगा मला तसा मिळाला होता. त्यामुळे माझा स्वामींवरती आणखी विश्वास वाढला आणि मी आणखी सेवा करू लागले. माझे मिस्टरांना हे दारूचे व्यसन होते, ते खूप व्यसन करायचे, म्हणजे त्यांना संध्याकाळी रोज दारू लागायची म्हणजे लागायची. ती सुटण्यासाठी देखील मी सेवा करू लागली होती. तारक मंत्राचं रोज त्यांना तीर्थ देत होती. त्यासाठी देखील मी केंद्रामध्ये प्रश्नोत्तर केले, तर त्यांनी मला 41 दिवस रुद्राचं तीर्थ त्यांना द्या असं सांगितलं. तर मी संकल्प करून रुद्र अभिषेक करून माझ्या मिस्टरांना तीर्थ देऊ लागले आणि 41 दिवसानंतर त्यांची दारू काही सुटली नाही. थोडं थोडं चेंजेस व्हायचे, पण भांडणं वगैरे काही घरात झाले नाही, त्यामुळे वाटत होतं. आणि मग 41 दिवस झाल्यानंतर देखील मी ती सेवा सुरूच ठेवली, सेवा अजिबात बंद केली नाही आणि स्वामींना ते माझ्या मिस्टरांना ते तीर्थ रोज देऊ लागले. आणि हळूहळू जवळपास 1 वर्षानंतर माझ्या मिस्टरांमध्ये खूप बदल झाले, त्यांच्या स्वभावातही बदल झाले. त्यानंतर त्यांचे जे व्यसन होतं ते देखील खूप प्रमाणामध्ये कमी झालं आहे. आज ते क्वचित आठवड्यातून एकदा घेतात आणि पण बडबड वगैरे काही करत नाही. अगोदर ते खूप चिडचिड करायचे, खूप भांडणं करायचे, त्यामुळं खूप घरामध्ये त्रास व्हायचा. घरात पैसे देखील देत नसायचे, पण आज ते सर्व पैसे घरी देतात आणि आठवड्यातून एकदाच ते पितात. मला विश्वास आहे स्वामी हे देखील नक्की पूर्ण करतील, मग त्यांचं पूर्ण व्यसन हे बंद करतील. त्यानंतर माझा मुलगा आज सर्व शिक्षण घेऊन अमेरिकेमध्ये जॉबला आहे. अमेरिकेमध्ये जॉबला, त्याचं शिक्षण झाल्यानंतर त्याला जॉबला अमेरिकेला जायचं होतं. तर मी महाराजांपुढे खूप विनंती केली की एवढ्या लांब माझ्या मुलाला पाठवणं हे योग्य नाही, मला खूप भीती वाटत आहे. महाराजांना कौल लावला तर त्याच्यामध्ये हो आलं. महाराजांवरती विश्वास ठेवून मी माझ्या मुलाला तिथे पाठवलं. तिथे त्याचा इंटरव्ह्यू झाला आणि त्याचं त्याचं सिलेक्शन झालं. आज त्याला खूप पेमेंट आहे. आज आमची परिस्थिती ही खूप म्हणजे खूप चेंज बदल झाले आहे. हे फक्त स्वामी कृपेने झालं आहे. जीवनातील अशक्य गोष्टी खूप होत्या, पण त्या शक्य फक्त स्वामी कृपेने झाल्या आहे. स्वामी भक्तांनो एकच विनंती आहे, जी काही सेवा करणार ना ती फक्त अंतःकरणापासून मनापासून करा. स्वामींना दुःखामध्ये हाक मारा, ते नक्की उभे राहतात. जरी उभे राहिले नाही तर आपले भोग समजायचे असतात, हे भोग कमी करून स्वामी घेत असतात.
असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.